नमस्कार, रामकृष्ण हरी. कसे आहात सर्व? आज आपण पाहणार आहोत उपवासाचे अप्पे. तेच रोज रोज साबुदाणा खिचडी वडे खाऊन कंटाळला असाल तर हे नक्की ट्राय करा. हे बघा कसे छान टम्म फुगलेले आहेत, लुसलुशीत, आतून मऊ आणि खायलाही खूप छान लागतात. आणि त्याच्यासोबत आपण बघणार आहोत एक चटणी. आता मिक्सरचा जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये वरी घ्यायची आहे. वरीचे तांदूळ एक वाटी घेतली आहे मी. त्याच्यामध्ये अर्धी वाटी साबुदाणा. आता हे मिक्सरला चांगलं ग्राइंड करून घ्यायचं आहे. हे बघा असं रवा जरा घ्यायचा आहे ग्राइंड करून. आता आपण त्याच्यात घालणार आहोत अर्धा वाटी दही आणि थोडं पाणी. पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊत. हे असं टेक्स्चर या टेक्स्चर यायला पाहिजे त्याचं. त्यानंतर एक मीडियम आकाराचा बटाटा घ्यायचा आहे, तो सोलून किसून घ्यायचा आहे किसणीवर. त्याला चार ते पाच पाण्याने धुवून घ्यायचा. त्यानंतर आपलं जे बॅटर होतं मिक्सरमधलं ते एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात. त्याच्यामध्ये किसलेला बटाटा स्वच्छ चार पाण्याने धुवून घेतला आहे मी हा. त्यातला स्टार्च सगळा निघून जायला पाहिजे. एक मोठा चमचा भरून शेंगदाण्याचं कूट, आवडीनुसार हिरवी मिरची आणि चवीपुरते मीठ घालून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. थोडंसं पाणी पण टाकून टाकू शकता, आपल्या आपल्याला ही अशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याची. आता हे मिश्रण आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊयात. चटणीसाठी ओलं खोबरं, शेंगदाण्याचा कूट आवडीनुसार मी दोन चमचे घेतले आहेत मोठे. त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, चवीनुसार मीठ, थोडं पाणी घालायचं त्याच्यात. आता त्याच्यात आपल्याला दोन चमचे दही टाकायचं आहे आणि मिक्सरला छान चटणी वाटून घ्यायची आहे. हे बघा अशी वाटली. आपण आता या चटणीला फोडणी देऊयात.
फोडणीसाठी तेल गरम केले आहे. ही चटणी अशी खूप सुंदर लागते. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर फोडणी नाही दिली तरी चालेल. आता आपण आपलं बॅटर बघूयात. छान अर्धा तास फुगवून झालेला आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपण किंचितसा सोडा टाकायचा आहे, कारण की आपण हे इन्स्टंट अप्पे बनवतोय. तुम्हाला सोडा टाकायचा नसेल तर तुम्ही हे मिश्रण आदल्या रात्री बनवून ठेवू शकता, म्हणजे छान फर्मेंट होईल ते. पण मी आता इन्स्टंट बनवते त्याच्यामुळे मी सोडा टाकला आहे. आप्पे पात्र गरम करायला ठेवूयात. त्याच्यात तेल घालून घेऊयात आप्पे पात्रांमध्ये आणि अप्पे भाजायला टाकूयात. माझ्या रेसिपीज कशा वाटतात तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये कळला कळवा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक नक्की करा. त्याला झाकण लावून घेऊयात. आपण एक चार पाच मिनिटाची त्याला वाफ द्यायची आहे. चार पाच मिनिटानंतर बघा कसे टम्म फुगले आहेत. त्यांना आता परतून घेऊ. दुसऱ्या बाजूने पण छान क्रिस्पी होईपर्यंत त्यांना भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, आरामात ते परतले जातात ना, काही चिकटत वगैरे काही नाही. उपवास असला की काय करावा हा विचार असतो, त्याच्यामुळे झटपट असे होतात हे अप्पे. एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे बघा, दोन्ही साईडने दोन्ही बाजूंनी आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही. माझ्या रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.